तुम्हालाही असे लांब सडक, काळे भोर आणि दाट स्मूथ अँड सिल्की केस हवेत का? मग आजच हा gharguti upay वापरायला सुरुवात करा. अशा प्रकारे अगदी दाट मोठी वेणी येईल. त्यासोबतच बघू शकता केसांमध्ये किती जास्त शायनिंग आहे आणि हा फरक अगदी आपल्याला पहिल्या दिवसापासूनच बघायला भेटतो. इथे आपला एकही रुपया खर्च होणार नाही, घरातीलच वस्तू आपण वापरणार आहोत, त्यामुळे नॅचरल आहे, कोणतंही केमिकल वापरायचं नाही. आणि इथे आपण भेंडीचा वापर करणार आहोत. असं नाही की आता भेंडी घेतली आणि लावली आणि केस वाढायला लागले, त्याच्या योग्य पद्धतीने तुम्हाला प्रोसेस बघाव्या लागतील. दोन प्रोसेस आहेत, दोन पद्धती आहेत, त्या पूर्ण डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप बघा, फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. इथे आपली जी पहिली स्टेप आहे ती अशी की आपण भेंडीचं जेल बनवणार आहोत केसांसाठी आणि ते कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी आपल्याला 4 भेंडी लागणार आहेत. स्वच्छ धुवून पुसून मी ह्या घेतलेल्या आहेत. आणि आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की भेंडीच का वापरायची? भेंडी केसांवरती लावण्याच्या भरपूर वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि त्याचे फायदे देखील खूप जास्त आहेत. भेंडीमध्ये असतं folate, omega 3, magnesium, amino acid, vitamin B6, calcium आणि हे आपल्या केसांना खूप छान नरिश करतं. कंडिशनरचं भेंडी हे काम करते. त्यासोबतच आपले जे केस आहेत ते खूपच छान स्मूथ अँड सिल्की होतात. हे जे आपण भेंडीचं जेल बनवत आहोत हे तुम्ही एकदा बनवा, अगदी तुम्ही म्हणाल खरंच किती जास्त आपल्या केसांवरती याचा फायदा होत आहे आणि याचा रिझल्ट अगदी पहिल्याच दिवशी बघायला भेटतो. तर इथे आपण भेंडीला कट करून घेतलेला आहे. दोन भागामध्ये छोटे छोटे तुकडे कट करून घ्या. त्यानंतर एक भांडं किंवा कढई घ्या, त्यामध्ये एक ग्लास पाणी टाका. एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला 4 भेंडीचे तुकडे असे टाकायचे आहेत. हे प्रमाण थोडंसं लक्षात ठेवा. तुम्हाला हे जास्त देखील बनवून ठेवायचं असेल तर बनवून ठेवू शकता. 4 ते 5 वेळा वापरण्या एवढं हे पुरेसं होतं, एक ग्लास एवढं. तर तुम्हाला कमी बनवायचं असेल तर अर्धा ग्लास घ्या आणि 2 भेंडी घ्या. त्यानंतर याला आपण गॅसवरती असं गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. जसं यामध्ये उकळी यायला सुरुवात होते तसा या पाण्याचा कलर बदलतो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि हो, हे जे आपण भेंडीचं जेल बनवत आहोत ते आपल्याला रोज रोज बनवायची गरज नाही. एकदाच बनवून आपण बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये जर ठेवलं तर 2 महिन्यांपर्यंत आपण याचा उपयोग करू शकतो. याला छान अशी उकळी आली की या पाण्याचा कलर जो आहे तो बदलतो आणि जो भेंडीमध्ये थोडासा चिकटपणा असतो तो या पाण्यामध्ये आपल्याला जाणवतो. जास्त काही हे पाणी चिकट होत नाही, फक्त कलर बदलतो आणि ज्या भेंडीमध्ये अर्क आहे भेंडीचा तो पूर्ण या पाण्यामध्ये येतो. इथे आपल्याला 2 यामध्ये छान उकळीपर्यंत याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी एखादा मिनिट थोडंसं एक उकळी येऊ द्या आणि गॅस बंद करा. पाण्याचा कलर थोडासा डार्क झाला की गॅस बंद केला तरी चालेल, किंवा असं थोडं पाणी उचलून बघा, चिकटपणा जाणवत असेल तर गॅस बंद केला तरी काहीच हरकत नाही. आता ही प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता आपण हे गॅस बंद करूयात आणि हे जे जेल आहे ते कधी कुठे कसं वापरायचं हे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि बघू शकता अगदी फ्रीमध्ये आपण हे जेल बनवलं आहे.
ज्यामुळे की आपल्या केसांना केमिकलपासून सुटका मिळेल आणि आपले केस अगदी निरोगी होतील. त्यासोबतच बऱ्याच जणांच्या जर केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल, रफ केस झाले असतील तर त्यांच्यासाठी तर हे वरदान आहे, एकदा नक्की वापरून बघा. तर आता आपण याला गाळून घेऊयात. बघू शकता साधारण एक ग्लास एवढं हे लिक्विड तयार झालेलं आहे जेल. आणि हे जे जेल आहे ते आपण थोडंसं थंड होईपर्यंत बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण दुसरी आपली प्रोसेस करणार आहोत, कारण की गरम हे आपल्याला वापरायचं नाही. हे कसं लावायचं हे देखील तुम्हाला मी अगदी प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे. हे थोडंसं आता थंड होत आहे, तर आपली ही पहिली स्टेप होती. आता आपल्याला दुसरी स्टेप पूर्ण करायची आहे आणि ह्या दोन्ही स्टेप पूर्ण करणं खूप गरजेचं आहे, कारण की एकच जर तुम्ही हे वापरलं तर तेवढा फायदा होणार नाही. दोन्ही एकाच वेळी वापरलं तर नक्कीच तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. आणि यासाठी आपल्याला परत इथे 3-4 भेंडी घ्यायच्या आहेत. इथे थोडंसं प्रमाण कमी जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही. आणि यालाही मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. त्यानंतर इथे आपल्याला जी भेंडी आहे ती देखील अशा प्रकारे आपल्याला दोन भागामध्येच कट करायची आहे. आणि इथे देखील तुम्ही ही जी प्रोसेस आहे ती तुम्हाला रोज रोज करायची गरज नाही, एकदाच बनवून ठेवलं तरी चालेल. आणि तुम्ही जसं तुमच्या केसांवरती कोणतं एखादं केमिकल वापरलं की खूप जास्त केस डॅमेज जर झाले असतील तर त्याला अगदी पहिल्यासारखं छान बनवण्यासाठी देखील तुम्ही याला उपयोगात आणू शकता. किंवा केस गळती असेल, केस वाढत नसतील, पुन्हा त्यासोबत काय होतं बऱ्याच जणांचे अवेळीच केस पांढरे होतात, त्यावरती देखील हे तुम्हाला फायदेशीर ठरेल. आणि इथे आपल्याला एक छोटीशी कढई किंवा भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये कट केलेली भेंडी टाकायची आणि एक चमचा इथे आपण वापरणार आहोत मेथीदाणे. मेथीदाणे यामध्ये टाकायचे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तेल इथे बघा, तुम्ही जर कोकोनट ऑइल वापरत असाल, रेग्युलर खोबऱ्याचं तेल, ते देखील यामध्ये टाकू शकता किंवा मोहरीचं सरसोचं तेल वापरत असाल ते देखील टाकलं तरी चालेल. इथे मी अर्ध मोहरीचं तेल आणि अर्ध कोकोनट ऑइल टाकत आहे, असं देखील तुम्ही प्रमाण करू शकता, अगदी तुमच्यानुसार आहे. किंवा इतर कोणतं तेल तुम्हाला वापरायचं असेल ते देखील तुम्ही वापरू शकता. 10 ते 12 चमचे तेल आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि हो, हे अगदी नॅचरल आहे, त्यामुळे घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत याचा वापर केला तरी चालेल. मी तर म्हणेल ज्यांना केसांसंबंधित काही समस्या नाही त्यांनी देखील हे वापरावं, जेणेकरून भविष्यात कधी त्यांना समस्या होणार नाहीत. आणि ते बघू शकता आता कोकोनट ऑइल आणि सरसोचं तेल असं मी दोन्ही यामध्ये टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण याला गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. आणि गरम किती करायचं हे देखील पाहणं गरजेचं आहे. तर इथे जे मी तेल बनवत आहे ते तेल मी अगोदरच थोडं जास्त बनवून ठेवलेलं आहे. आणि खास हा माझ्या आईने मला सांगितलेला उपाय आहे. अगदी पूर्वीच्या काळी तुम्ही जर तुमच्या आजीला किंवा आईला विचारलं तर तुम्हाला नक्कीच त्या सांगतील की अगोदर भेंडीचं तेल वापरलं जायचं, जे की येणाऱ्या काळामध्ये अगदी मागे पडलं, विसरल्या गेलं. पण तुम्ही जर लक्षपूर्वक पाहिलं एखाद्या तुमच्या शॅम्पूमध्ये किंवा तेलामध्ये तर त्यामध्ये भेंडीचा देखील समावेश केलेला असतो, जे मागे इंग्रेडियंट दिलेले असतात त्यामध्ये, कारण की भेंडीमध्ये असे काही तत्व असतात, यामध्ये जो चिकटपणा असतो त्यामध्ये असा काही अर्क असतो जो की आपल्या केसांना जर आपण लावला, वापरला तर आपल्या केसांमध्ये खूप जास्त सुधारणा होते, खूप जास्त केसांवरती याचा फायदा होतो. आणि केमिकलपेक्षा नॅचरल गोष्टी कधीही चांगल्याच. तर इथे बघू शकता आता गॅसवरती मी याला असं गरम केलं, गॅस मिडियम ठेवायचा, छान याला उकळी येईपर्यंत आपण गरम करणार आहोत. आता यामध्ये जी आपण भेंडी टाकलेली आहे त्याला काही आपल्याला काळंकुट्ट करायचं नाही, थोडंसं लालसर झालं की गॅस बंद करायचा. त्यानंतर आता आपण याला असं गाळून घेणार आहोत. इथे या तेलाला तुम्ही जर जास्त बनवून ठेवत असाल तर ठेवू शकता, एखाद्या बॉटलमध्ये बंद झाकणाच्या बरणीमध्ये भरून ठेवा. आणि इथे बघू शकता आता तेल मी असं काढलेलं आहे, खूप गरम तेल आहे, तर गरम तेल आपल्याला वापरायचं नाही, केसांवरती जास्त गरम तेल कधीही वापरलं नाही पाहिजे. थोडंसं तेल थंड होत आहे तोपर्यंत हे जेल कसं वापरायचं ते आपण बघूयात. तर इथे आपल्याला घ्यायचा आहे कापसाचा गोळा. कापसाचा गोळा घ्या किंवा बोटांवरती घेऊन लावू शकता, पण कापसाच्या गोळ्यानं कसं व्यवस्थित लागतं आणि जास्त घेतल्या जातं. तर इथे मी याला बॉटलमध्ये दुसऱ्या भरून ठेवणार आहे, एका वेळेस जेवढं लागतं तेवढं मी आता याला वापरणार आहे. तर इथे बघू शकता कापसाचा गोळा असा ओला करून घेतला की आपल्याला केसांच्या मुळांमध्ये याला लावायचा आहे आणि नंतर केसांच्या वरती लावायचा आहे. दोन्ही ठिकाणी व्यवस्थित लावा. याचा वापर आठवड्यातून 2 ते 3 वेळा करायचा. केस धुण्या पहिल्याच वेळेस तुम्हाला एवढा फरक जाणवेल की अगदी तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, एवढा छान याचा रिझल्ट मिळतो. आता जे आपण तेल बनवलेलं आहे त्याला कसं कधी वापरायचं ते बघूयात. तेल आपण वापरणार आहोत आठवड्यातून 2 ते 3 वेळा. केस धुण्याच्या 1 तासा अगोदर लावा किंवा रात्री झोपण्या अगोदर लावा आणि सकाळी केस रेग्युलर प्रमाणे शॅम्पूने धुवून टाका. पण केसांच्या मुळांमध्ये किंवा केसांवरती हे असं तेल व्यवस्थित आपल्याला मसाज करून लावायचं आहे. अगदी 3-4 पटीने केस वाढायला लागतील. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.